मरियाई चौकातील खाजगी कंपनीच्या जागेत असलेली शंभर वर्ष जुनी अशी लक्ष्मी विष्णू मिलची चिमणी गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास पाडण्यात आली. सोलापूरचा वारसा, ऐतिहासिक ओळख देणारी चिमणी पडल्याची खंत सोलापूरकरांनी व्यक्त केली. दरम्यान सध्याच्या महापालिकेच्या एक्झिबिशन सेंटर परिसरात असलेल्या लक्ष्मी विष्णू मिलच्या जागेवरील चिमणी धोकादायक स्थितीत होती. या चिमणीचं अलीकडेच कंपनीनं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. चिमणी नैऋत्य दिशेला तीन फूट कलली होती. कंपनीनं हा अहवाल पालिकेस दिला. पालिकेनेही यावर ऑडिट केलं तेव्हा ही चिमणी पाडावी अशी नोटीस कंपनीला दिली. कंपनीनं मुंबईच्या बांधकाम पाडणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही चिमणी गुरुवारी पाडली. सकाळी दहा वाजता एक मोठा जेसीबी लावून प्रथम पायाचा भाग खोदला आणि बाराच्या सुमारास ही चिमणी जमीनदोस्त झाली. या मैदानाजवळ सभा, प्रदर्शन, विविध कार्यक्रम होत असतात. त्यामुळे ही धोकादायक झालेली चिमणी पाडण्यासाठी सर्व कायदेशीर मार्गांचा अवलंब करून ती पाडण्यात आली आहे. यावेळी अग्निशमन दल, रुग्णवाहिका, पोलीस, पालिका पथक बोलवण्यात आले होते. कोणतीही दुर्घटना न होता चिमणी पाडण्यात आली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.